कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्याचे फलोत्पादन, रोजगार हमी, खारभूमी खात्याचे मंत्री भरत गोगावले यांनी सावित्री नदी पात्रातून गाळ उत्खनन करण्याची कोणतीही परवानगी नसताना गाळ उत्खनन केल्याने त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिरगाव ग्रामपंचायतचे सरपंच व उपजिल्हा समन्वयक सोमनाथ दिगंबर ओझर्डे यांनी महाड प्रांताधिकारी व महाड पोलीस ठाणे यांना दिलेल्या निवेदनामधून केली आहे.
शेती आणि यांचं सगळं बंदच झाले शहरातले.
यासाठी गांभीर्य त्यांच्याकडे बघून असं वाटलं नाही की हे खरोखर त्यामध्ये काही लक्ष घालतील, कारण की त्यांच्यावरती प्रचंड दबाव हा मंत्री महोदयांचा, इथल्या आमदारांचा दिसत होता. माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या महाडमध्ये इतकं बेकायदेशीर काम चालू आहे की त्याला कोणाचंही काही बंधन नाहीये. शासकीय अधिकारी हे पण भरत गोगावले यांचे नोकर असल्यासारखं काम करायला लागलेले आहेत. त्यामुळे आमचा विश्वास उडाला नाही इथल्या ह्या शासकीय व्यवस्थेवरून. मी एका गावचा सरपंच असून सुद्धा इथल्या एकाही अधिकाऱ्यावरती विश्वास ठेवण्यासारखा काही राहिलेलं नाही. इतकं प्रचंड राग यायला लागला आम्हाला. आम्ही आता ह्यासाठी सन्माननीय <clears throat> जिल्हाधिकारी आणि ह्या विभागाचे आयुक्त ह्या दोघांनाही आम्ही पत्र देणार आहोत. यांनी जर का पोलिसांनी जर उद्या गुन्हे दाखल करून घेतले नाहीत तर मी 156(3) खाली कोर्टामध्ये अर्ज दाखल करून यांच्यावरती ह्या अधिकाऱ्यांच्या नावासहित गुन्हे दाखल करायला लावणार आहे. कारण की ह्यांनी सगळ्या कायद्यांचा भंग केला. असा कुठला कायदा ठेवला नाही की त्या कायद्याचा ह्या लोकांनी भंग केला नाही. मग तो तुम्ही पाहिलात तर NGTने जे काही नियम दिलेले आहेत त्याप्रमाणे सेक्शन पंपाचा कायदा असेल, त्यानंतर हा जो काही आता यांनी आपत्ती व्यवस्थापन मॅरिटाईम बोर्डाने जो काही एक पत्र काढलंय 2022ला, त्यामध्ये लिहिलंय की दादली पुलातून 600 मीटरवरती काम करू नये तय असेल किंवा कुठलीही परवानगी नसताना एखाद्या राज्याचा जबाबदार मंत्री त्या विभागात त्या दादली पुलाच्या क्षेत्रामध्ये जाऊन का उद्घाटन करत असेल आणि त्या ठिकाणी ह्या कार्यालयाचे अधिकारी उपस्थित राहून तिथं नारळ फोडत असतील, तर हे इतकं दुर्दैव नाही आहे.